नमस्कार. ऑपरेशन सिंधू अंतर्गत केलेल्या भारताच्या कारवाईला अनेक दिवस उलटल्यानंतरही येथील राजकीय प्रतिस्पर्धामधील वाद काही शांत होताना दिसत नाही. काही ना काही वाद सुरू असतानाच पाकिस्तानचा सर्वोच्च नागरी सन्मान निशाने पाकिस्तान याबाबत सध्याचा भारतीयांचा राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. काँग्रेस आणि भाजपा त्यांच्या प्रतिस्पर्धामधील लक्ष्य करण्यासाठी हा वारंवार उल्लेख करले असल्याचे समोर आले आहे. निशाने पाकिस्तान हा पाकिस्तानचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. भारतातील भारतरत्न पुरस्काराप्रमाणेच हा पुरस्कार 1957 मध्ये डेकोरेट ॲक्ट अंतर्गत त्यांची स्थापना करण्यात आली आहे. पाकिस्तानच्या राष्ट्रीय दिनासाठी अत्यंत विशिष्ट सेवा देणाऱ्यांना तो प्रदान केला जातो. निशाने पाकिस्तान व्यतिरिक्त देशात निशाने इम्तियाज आणि तमगाए पाकिस्तान यासारखेही नागरी पुरस्कार देण्यात येतात. दरवर्षी 14 ऑगस्टला पाकिस्तानच्या स्वातंत्र्य दिनी हे पुरस्कार दिले जाणारे त्यांच्या नावांची घोषणा केली जाते. 23 मार्च या पाकिस्तानच्या दिनांच्या वेळी पुरस्कार विजेत्यांना हा पुरस्कार प्रदान केला जातो.